आणि महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग. या लोकसभा मतदारसंघातनं विजयी नेमकं कोण होणार याची कमालीची उत्सुकता कोकणात आहे. या मतदारसंघाची मतमोजणी रत्नागिरी MIDC मध्ये पार पडेल. इथे स्ट्रॉंग रूम सुद्धा तयार केली गेली आहे. सध्या इथे पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात 63.4% इतकं मतदान नोंदवलं गेलंय आणि 9,76,618 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. जिथून मतमोजणी होणार आहे तिथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल मोरे यांनी.
कोकणातल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघात नेमकं कोण बाजी मारणार याची उत्सुकता केवळ राज्यातल्याच जनतेला नाही तर देशात देखील दिसून येते. याचं कारण असं आहे की केंद्रीय मंत्री नारायण राणे खुद्द या निवडणुकीच्या मैदानात आहेत आणि अगदी 4 जूनला अर्थात उद्या याच ठिकाणावरून हा जो निकाल आहे तो येणार आहे. भारतीय अन्न महामंडळ आहे त्याचं हे गोडावून आहे आणि त्या ठिकाणी ही स्ट्रॉंग रूम आहे. अगदी कडक किंवा चोख सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. सकाळी 7 वाजल्यापासून अगदी या ठिकाणी काउंटिंगला जे आहे ते सुरुवात होणार आहे. सुरुवातीला अगदी पोस्टल मतं जी आहेत म्हणजे टपाल वरून आलेली जी मतं आहेत ती मोजली जाणार आहेत आणि एकंदरीत चोख सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी सध्याच्या घडीला जर आपण बघितलं तर तैनात करण्यात आलेले आहे. EVM मतमोजणीसाठी प्रत्येक विधानसभा मतदान संघ निहाय एकूण 14 टेबलांवरती ही मतमोजणी जी आहे ती होणार आहे. हेच गोडावून आहे ज्या ठिकाणावरून उद्या निकाल येतील आणि अगदी कोण बाजी मारणार याचं चित्र जे आहे ते स्पष्ट होईल. अर्थात जसं कोकणवासियांना पावसाची अपेक्षा आहे तशीच अगदी निकालाची देखील उत्सुकता सध्या आपल्याला कोकणात दिसून येते. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP माझा, रत्नागिरी.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.